नमस्कार शेतकरी मित्रांनो, दोन हजार तेवीस खरीप पीक विमा संदर्भात महत्त्वपूर्ण असं अपडेट शासनाकडून जाहीर झालेले आहे. राज्यात पंधरा जिल्ह्यांना परत पीक विमा वाटपाचा शासनाने महत्त्वपूर्ण असा निर्णय केलेला आहे आणि पंधरा जिल्ह्यांची यादी पण त्यांनी जाहीर केलेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, गेल्या मागच्या दोन हजार तेवीसच्या खरीप हंगामामध्ये शेतकऱ्यांचे बऱ्याच आपत्तिक परिस्थितीमुळे काही नुकसान झालेले होते शेतकऱ्यांच्या शेतीमालाचे, ज्याचे पंचनामे करण्याकरता शासनाचे काही गव्हर्नमेंट ऑफिसर्स लोक जे की आपल्या शेतामध्ये आले होते, त्या टायमामध्ये त्यांनी आपले पंचनामे करून आपली जी नोंद त्यांनी नोंदवून घेतली होती. त्या संदर्भातील आता जे राहिलेले दुसऱ्या टप्प्यातील शेतकरी आहे त्या शेतकऱ्यांसाठी शासनाचं असं महत्त्वपूर्ण असं अपडेट म्हणजेच की पंधरा जिल्ह्यांना परत पीक विमा वाटपाकरता त्यांनी पात्र केलेले. तर त्याच्यात कोणते ते पंधरा जिल्हे आणि किती रक्कम आपण असं भेटू शकते, तर या संदर्भात आपण संपूर्ण महत्त्वपूर्ण अशी माहिती या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्याकरता व्हिडिओला अगदी शेवटपर्यंत नक्की पहा. तर चला तर मित्रांनो, आपण आता ते जिल्हे आणि तालुके पाहूया की कोणते ते पंधरा जिल्हे आहे आणि कोणते तालुके आहे आणि किती तारखेपासून किती तारखेपर्यंत त्यांचे पीक विमा वाटप त्यांना वितरित होणार आहे आणि किती निधी त्यांना शासनाने वितरित करून दिलेला आहे. तर सुरुवात करूया मित्रांनो, नंबर एकला मित्रांनो अहमदनगर जिल्हा, त्याच्यामध्ये नाशिक तालुका, चंद्रपूर, त्याच्यानंतर मित्रांनो सोलापूर, जळगाव, सातारा, परभणी, वर्धा, नागपूर, जालना, गोंदिया, कोल्हापूर, नांदेड, ठाणे, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, छत्रपती संभाजीनगर, भंडारा, पालघर, रायगड, वाशिम, बुलढाणा, नंदुरबार, हिंगोली, अकोला, धुळे, ना आणि परत मित्रांनो पुणे. त्याच्यानंतर मित्रांनो यवतमाळ, अमरावती, गडचिरोली, धाराशिव, लातूर, बीड. आता आपण यांची वितरित रक्कम पाहूया मित्रांनो की कोणत्या जिल्ह्यांसाठी किती शासनाने रक्कम वितरित करण्याचा निर्णय केलेला आहे, कोणत्या जिल्ह्यांसाठी आणि कोणत्या तालुक्यांसाठी किती निधी शासनिधी शासनाने वितरित करून दिलेले आहे आणि ते आता किती तारखेपासून किती तारखेपर्यंत वाटप त्याची होणार आहे, याच्यात थोडक्यात आपण सविस्तर माहिती घेऊया. तर शेत शेतकरी मित्रांनो, अहमदनगर आणि नाशिक, चंद्रपूर या जिल्ह्यामध्ये ओरिएंटल इन्शुरन्स कंपनी प्राली ही पीक विमा कंपनीचे त्यांचे नाव आहे मित्रांनो. तर यांचा निधी वितरित करण्याची तारीख जी मित्रांनो तर वीस मार्चपासून ते एक एप्रिलपर्यंत, एक ते पंधरा एप्रिलपर्यंत या जिल्ह्यांमध्ये या जिल्ह्यामध्ये अहमदनगर, नाशिक, चंद्रपूर या जिल्ह्यामध्ये पीक विम्याची वितरित रक्कम जी की ती शेतकऱ्यांच्या खात्यात पोहोचलं आहे. त्याच नंबर त्याच्यानंतर मित्रांनो सोलापूर, जळगाव, सातारा या जिल्ह्यातील पीक विमा रक्कम जी मित्रांनो याची तारीख पण मित्रांनो जवळपास पंधरा मार्चपासून ते एक एप्रिलपर्यंत असणार आहे. त्या कालावधीमध्ये पंधरा मार्चपासून तर एक एप्रिलपर्यंत त्या कालावधीमध्ये शेतकऱ्यांच्या खात्यात या सोलापूर, जळगाव, सातारा या जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यात पीक विम्याची वितरित रक्कम येऊन जाईल. त्याच्यानंतर मित्रांनो परभणी, वर्धा, नागपूर या जिल्ह्यातील जी पीक विम्याची रक्कम आहे ती किती तारखेपासून किती तारखेपर्यंत आहे? तर शेतकरी मित्रांनो ती पण अठरापासून ते अठरा मार्च ते पंधरा मार्च ते अठरा मार्चपासून तर एक एप्रिल ते पाच एप्रिलच्या आतमध्ये शेतकऱ्यांच्या खात्यात वितरित रक्कम किंवा निधी तो उपलब्ध होत जाईल. त्याच्यानंतर जालना, गोंदिया, कोल्हापूर या जिल्ह्यात पण मित्रांनो तीच ही परिस्थिती राहणार आहे. या जिल्ह्यात पण पंधरा मार्चपासून ते पाच पाच एप्रिलपर्यंत निधी त्यांच्या खात्यात वितरित होत जाईल. त्याच्यानंतर नांदेड, ठाणे, रत्नागिरी, सिंधुदुर्ग याच्यात पण तीच अवस्था राहणार आहे. त्याच्यानंतर छत्रपती संभाजीनगर, भंडारा, पालघर, रायगड या जिल्ह्यांमध्ये पण तीच अवस्था राहणार आहे मित्रांनो, कारण की सर्वांचीच जे दुसऱ्या टप्प्यातील जे शेतकरी राहिलेले होते त्यांच्या परत शासनाने त्यांच्यावरती घोर एक अनालायसिस करून परत त्यांच्यावरती चांगले निर्णय शासनाने महत्त्वपूर्ण असे निर्णय जाहीर केले, कारण की शेतकऱ्यांना एक मदत मिळून म्हणून किंवा एक छोटीशी आता निवडणुका तोंडावर आल्या तर आपण समजू शकता की शासन शेतकऱ्यांना आता काही पण देऊ शकते. तर शेतकरी मित्रांनो ही जी मदत देऊ लागले शासनाने ती याच्यामुळे देऊ लागले कारण की आपल्या गेल्या मागच्या दोन हजार तेवीसच्या खरीप हंगामामध्ये शेतकऱ्यांचे बऱ्याच शेतकऱ्यांचे अतिवृष्टी पावसामुळे तसेच गारपिटीमुळे नुकसान झाले होते आणि नंबर एकला जो आपला कोरडा दुष्काळ बऱ्याच शेतकऱ्यांच्या बऱ्याच तालुक्यामध्ये आणि जिल्ह्यामध्ये पडला होता, त्याचीच मित्रांनो ही एक रक्कम आपण अशी समजू शकता. त्याच्यानंतर वाशिम, बुलढाणा, सांगली, नंदुरबार या जिल्ह्यामध्ये पण तीच परिस्थिती राहणार आहे. दिनांक दहा मार्च ते पंधरा मार्चपासून ते एक एप्रिल ते पाच एप्रिलच्या कालावधीमध्ये शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये वितरित रक्कम जमा होईल जाईल. त्याच्यानंतर हिंगोली, अकोला, धुळे, पुणे या जिल्ह्यांमध्ये पण जवळपास अठरा ते सतरा ते अठरा मार्चपासून तर एक ते पाच एप्रिलच्या दरम्यान म्हणजेच कालावधीमध्ये शेतकऱ्यांच्या खात्यात ही रक्कम वितरित होईल जाईल. त्याच्यानंतर मित्रांनो आपण काही जिल्हे राहिले ते यवतमाळ, अमरावती, गडचिरोली या जिल्ह्यामध्ये पण तीच अवस्था राहणार आहे. दिनांक जवळपास अठरा मार्चपासून ते दिनांक एक एप्रिल ते पाच एप्रिलची या दरम्यानमध्ये या कालावधीमध्ये शेतकऱ्यांच्या खा खात्यात पीक विम्याची रक्कम वितरित होईल जाईल. आणि आता विषय असा मित्रांनो, आणि अजून बाकी जिल्हे म्हणजेच की धाराशिव, लातूर, बीड या तिन्ही जिल्ह्याची पण तीच अवस्था राहणार आहे. आता विषय असा मित्रांनो की को रक्कम किती हेक्टरी किती मदत शेतकऱ्यांना भेटू शकते, तर ह्या संदर्भात आपण थोडक्यात आता चर्चा करूया आणि माहिती करून घेऊया. तर शेतकरी मित्रांनो आपण सर्वांना माहितीच आहे की तिची वितरित रक्कम जी शासन जी तर ती तीन बाबीनुसार देत असते, म्हणजेच की जिरायती, बागायती, कोरडवाहू जमीन आणि बागायती जमीन. जी बागायती जमीन असते त्याच्यात थोडं जास्त प्रमाणात शेतकऱ्यांना हेक्टरी जास्त मदत मिळते, ज्यांची कोरडवाहू जमीन असते त्यांना थोडी कमी भेटते आणि जी जिरायती बागायती असते मध्यम स्वरूपाची त्यांना थोडी मध्यम स्वरूप मदत शेतकऱ्यांना मिळते. तर आता ब आपण जाणून घेऊया की कोणत्या क्षेत्रातील शेतकऱ्यांना कशी मदत भेटू शकते. तर शेतकरी मित्रांनो जी जिरायती बागायती त्यांना जवळपास हेक्टरी सहा हजारापासून ते दहा हजार दहा ते बारा हजारापर्यंत हेक्टरी मदत भेटू शकते जी जिरायती बागायती आहे. व जी कोरडवाहू जमीन मित्रांनो त्यांना जवळपास पाच हजारापासून ते आठ ते दहा हजारापर्यंत मदत हेक्टरी मिळू शकते. त्याच्यानंतर मित्रांनो जी खास म्हणजेच की आपली बागायती जमीन असते, त्या बागायती जमिनीच्या शेतकऱ्यांना जवळपास मित्रांनो सात हजारापासून ते बारा ते पंधरा हजारापर्यंत हेक्टरी पीक विम्याची रक्कम भेटू शकते. आता त्याच्याच त्याच्यानंतर मित्रांनो आता त्याच्यात कोणते पिकं समाविष्ट शासन शासनाने केलेले थोडक्यात त्याच्याकडे आपण फोकस करूया. तर त्याच्यामध्ये मित्रांनो जे कडधान्यांची जास्त पिके त्याच्या त्या पिकांवरती शासनाने जास्त भर दिलेला आहे. त्याच्यानंतर सोयाबीन, मका आणि कापूस याच्यात पण बऱ्याच शेतकऱ्यांचे नुकसान झालेले होते, तर त्या संदर्भात पण शासनाने एक महत्त्वपूर्ण असा निर्णय घेऊन त्या शेतकऱ्यांना पण पीक विमा देण्याचं त्यांनी निश्चित केलेलं आहे. त्याच्यानंतर शेतकरी मित्रांनो जवळपास आता ही मदत किती तारखेपर्यंत शेतकऱ्यांच्या खात्यात देऊ शकते, तर याच्याकडे आपण जर थोडक्यात वळूया. तर दिनांक पाच ते आठ एप्रिलच्या आतमध्ये शासनाने म्हणजे शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये ही वितरित रक्कम येऊ देईल असा त्यांनी एक आश्वासन शेतकऱ्यांसाठी संसदेमधील मागील काही काळामध्ये दिलेले आहे, काही बैठकीमध्ये त्यांनी दिलेले. तर शेतकरी मित्रांनो आपणास ही व्हिडिओ महत्त्वपूर्ण असं मला अशी आशा आहे की आपणास हा व्हिडिओ महत्त्वपूर्ण वाटला असेल आणि माहितीपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल दाबून द्या, कारण की आपण असल्याच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ या चॅनलवरती आपण आणत असतो. तर शेतकरी मित्रांनो मिळूया एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय जवान जय किसान, धन्यवाद.